Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. परमपूज्य श्री महादेव स्वामींच्या दर्शनासाठी अलोट गर्दी, शिवपार्वती शिव हर हरच्या गजराने शेडशाळमध्ये भक्तिमय वातावरण. सीमा भागातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या परमपूज्य श्री महादेव स्वामी व परमपूज्य कल्याणताई देवी धर्मर या देवांच्या यात्रेनिमित्त शेडशाळ येथे हजारो भाविक भक्तांनी देवदर्शनाचा लाभ घेतला. शिवपार्वती शिव हर हरच्या गजराने शेडशाळ नगरीला भक्तिमय वातावरण प्राप्त झाले होते. सोमवारी पहाटेपासूनच अनेक भाविक भक्तांनी परमपूज्य श्री महादेव स्वामी मठामध्ये दंडवत घालत परमपूज्य श्री महादेव स्वामी व परमपूज्य कल्याणताई देवींचे दर्शन घेतले. दुपारी परमपूज्य श्री महादेव स्वामी यांच्या कोतवाला समवेत वाजत गाजत कृष्णा नदीतून जलकुंभ आणण्यात आले. मठामध्ये 5 प्रदक्षिणा घालून जलाभिषेक घालण्यात आला. सायंकाळी महापूजा करण्यात आली. याप्रसंगी महाप्रसाद कायलींचे पूजन करून पूर्वापार चालत आलेल्या प्रथेनुसार उकळत्या खिरीतून 5 ओंजळ महाप्रसादाचे नैवेद्य काढून भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. देवदर्शनासाठी आलेल्या कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील हजारो भाविकांनी श्री महादेव स्वामी मठ परिसर खचाखच भरून गेला होता. शिवपार्वती शिव हर हरचा गजर करीत भाविक भक्त श्री महादेव स्वामींच्या समोर नतमस्तक होत होते. पूजाविधी मठाचे कारभारी नितीन नाईक, पापा नाईक धर्मर, प्रदीप देसाई यांनी विधिवत पार पाडली. श्री महादेव स्वामी यात्रा कमिटी, शेडशाळ ग्रामपंचायत व शेडशाळ ग्रामस्थांनी यात्रेचे नेटके नियोजन केल्याचे कौतुक भाविकांनी केले. परमपूज्य श्री महादेव स्वामींच्या भाविक भक्तांनी शेडशाळमधील सर्व रस्ते गर्दीने भरून गेले होते. मोठ्या संख्येने यात्रेकरूंनी यात्रेचा आनंद आणि देवदर्शनाचा पुण्यलाभ घेतला. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.